तर शेवटचा काय सल्ला द्याल?
शेवटचा सल्ला असेल की जो काही असेल ते देशी गोवंशाच्या रिलेटेडच असेल. कोणीही देशी गोवंश कापायला देऊ नका, चांगले सांभाळा.
हं.
आणि कितीही झालं तरी धर्माचं, विज्ञानाचं, अध्यात्माचं सगळ्याचं काम मिळून जर कोणतं काम असेल तर ते गोसेवेचं असतं.
बरोबर.
आणि मुळात त्याच्यात जर तुम्ही शंभर टक्के तुमचं देत असाल तर ती गाय तुम्हाला कधीच अपुरी पडू देत नाही.
हं. ओके.
आता मीही माझं पाहिलं तर म्हणजे माझं सिटीचं आयुष्य असल्यामुळे असा काही संबंधच नव्हता, गाईला कधी हातही लावलेला नव्हता.
हं. हां. हां.
पण आज एक बोट तुटलेलं आहे माझं, ह्या हाताचं एक बोट फ्रॅक्चर आहे, पण इतकं मी आता तरीही कोणतंही काम सांगितलं तरी मी करते, का तर त्यांचा हात आहे माझ्यावरती, ते बरोबर ते काम माझ्याकडून करून घेतात.
हं. हं. ती एक लळा लागली असेल तर तो ऑटोमॅटिकली ते आपल्याला ते आवड निर्माण होऊन जाते.
हो, ते हां ते आपल्याला ओढून घेतात त्या कामात आणि ते तुम्हाला अपुरं काही कशातच पडू देत नाहीत.
हं.
तुम्ही फायनान्शियली असा, तुम्ही फिजिकली असा, कशातही असा, ते अपुरं पडून.
हां.
त्याच्यामध्ये देशी गोवंश कोणी नक्कीच कापायला देऊ नये हीच अपेक्षा.
ओके. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.